नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. ही माझी भाची राणी बरं का, तिच्या घरी गेले होते मी काल, आणि हा तिचा मुलगा अखिलेश.
हॅलो.
सुंदर त्यांचं सुगंधालय आहे. काय नाव आहे रे दुक- दुकानाचं?
जयगुरु सुगंधालय. प्रत्येक क्षणासाठी खास सुगंध ही आपली टॅगलाईन आहे.
हां, नवीन. हां.
आपल्याकडे उदबत्ती, धूप, भीमसेनी कापूर तसेच परफ्यूमचे प्रकार, अष्टगंधाचे प्रकार इत्यादी गोष्टी मिळतात.
हां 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 हां.
मोबाईल नंबर आहे nine seven six double five four double zero double four.
बरं बरं बरं. थोडंसं दाखवा तुम्ही काय काय ते, काय काय आहे नेमकं ते. किती दिवस झाले रे दुकान सुरू करून?
आपल्याला एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं?
एक वर्ष.
बरं बरं. खूपच छान. उदबत्ती, कापूर.
अष्टगंध, भीमसेनी कापूर, परफ्यूम, अत्तर
हां हां. बरं बरं. हां.
ह्याचे प्रकार आहेत. धुपाचे ओला धूप, सुका धूप.
इकडे या, इकडे.
इकडं. हां.
हां, काय काय सांगा आता परत एकदा.
ओला धूप, भीमसेनी कापूर, परफ्यूम, अगरबत्ती, परफ्यूम हे आहेत.
हां हां.
अष्टगंधाचे विविध प्रकार आहे, फुलवाती आहे, पूजेचे सगळे सामान आहे.
बरं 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 बरं. आणि तू काय म्हणाली ती गिफ्ट पॅक वगैरे
जनरल स्टॉपला आहे
हां,
आहे त्याचं ते दाखव ना तुझं.
घेत.
आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट पॅक करून देतो. दिवाळीसाठी गिफ्ट होते.
हां, त्यात काय काय असतं नेमकं, काय काय असतं त्यात सांग तुम्ही.
ह्या अशा प्रकारचे गिफ्ट आम्ही बनवले होते दिवाळीसाठी.
हां.
याच्यामध्ये तेल, उटणं, उदबत्ती, धूप आणि आयुर्वेदिक साबण.
बरं बरं. केवढ्याला पॅक असतं साधारण?
हा पाचशे रुपयाला पॅक होता.
हो का? बघ.
त्याची आम्हाला भरपूर ऑर्डर होते दिवाळीला.
हां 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 हां. काय काय असतं बघू ते. बरं बरं. हां हां हां. वा, छान. फराळाचं गिफ्ट देण्याच्या ऐवजी हे गिफ्ट लोकांना आवडतं का?
तर हां, आजकाल हल्ली लोकांना असे गिफ्ट असतात, भरपूर ऑर्डर मिळतात त्याच्या.
मग याच्या ऑर्डर मिळतात का मग याच्या ऑर्डर? लग्नाच्या पण ऑर्डर मिळतात?
तेच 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 खाऊन हे होतं म्हणून मग माणसांनी आता नवीन शोध पर्याय शोधला त्याच्यावर.
हो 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 हो. बरं बरं. मैत्रिणींनो, फराळ खाऊन खाऊन आपल्याला कंटाळवाणे होतं. हे गिफ्ट दिले तर लोकांना उपयोगी पडतात, हो की नाही? त्यामुळे यांना या बॉक्सच्या खूप ऑर्डर आल्या बरं का यावेळी दिवाळीत आणि एरवीसुद्धा.
आत्ता आम्ही लग्नाच्या पण ऑर्डर पूर्ण केल्या. आत्ता एका लग्नाची ऑर्डर होती आम्हाला दोनशे बॉक्सची, त्या पण आत्ता आम्ही पूर्ण करून दिल्या.
बरं बरं. हो का? बरं. अरे वा वा वा, छान. अखिलेश, तुझ्या दुकानाची अशीच भरभराट व्हावी. आणखी पुढे काय विचार आहे तुला करायचा?
पत्ता, अरे पत्ता सांगा.
हां, तुला आणखी काय करायचं आहे पुढे याच्यामध्ये डेव्हलप काय करायचं आहे?
पत्ता पत्ता.
हेच वाढवायचं ना सामान वगैरे?
हेच बिझनेस वाढवायचा पूर्ण.
हां, नेमकं कुठे आहे दुकान तुझं, सांग ना पत्ता.
पासष्ट अब्लिक एकवीस बी, Suyog apartment, Karve road, Nalstop, Pune चारशे अकरा झिरो झिरो चार.
बरं बरं बरं.
मोबाईल नंबर आहे nine seven six double five four double zero double four.
बरं बरं. आपण आता या तुमच्या दुकानाला खूप खूप शुभेच्छा माझ्या बरं का. अशीच तुमची भरभराट होऊ दे आणि आम्हाला हा असा सुगंध नेहमी उपभोगायला मिळू दे. मैत्रिणींनो,
धन्यवाद मग.
धन्यवाद.
तुम्हाला हा अखिलेशचा आणि राणीच्या दुकानाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि खूप खूप सगळ्या मैत्रिणींना पाठवा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.